मोटरसायकल चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराकडून तीन लाख सदुसष्ट हजार रुपये किमतीचा वेगवेगळ्या कंपनीच्या पंधरा मोटरसायकली जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना जिल्ह्यात मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत माननीय श्री अजय कुमार बन्सल साहेब, पोलीस अधीक्षक जालना, आयुष निपाणी, अप्पर पोलीस अधीक्षक जालना यांनी जालना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव व पथकास सूचना दिल्या होत्या. त्यावरून पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने दिनांक दहा जून रोजी पथक मोटरसायकल चोरी करणाऱ्या गुन्हेगाराबाबत माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत तांत्रिक विश्लेषण आधारे माहिती मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी नामे कृष्णा दलिंदर सोमवारे, राहणार धनगर गल्ली, घनसावंगी हा मोटरसायकल चोरी करीत असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली. त्यावरून पथकाने कृष्णा सोमवारे यांचा शोध घेऊन त्यास दिनांक दहा जून रोजी घनसावंगी येथून ताब्यात घेतले. त्यास गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता त्याने जालना शहरातून विविध भागातून मंठा येथील आठवडा बाजार, मंठा गावातून अंबड आठवडी बाजार, मत्स्योदरी मंदिर परिसर, घाटी दवाखाना व एम I D C परिसर, छत्रपती संभाजीनगर, नाथ मंदिर, पैठण अशा ठिकाणावरून मोटरसायकल चोरी केल्याचे सांगितले व असा एकूण तीन लाख सदुसष्ट हजार रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला आहे. आरोपीस पुढील गुन्ह्याची तपास कामी पोलीस ठाणे कदीम जालना यांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे.